Audio Jungle. Audio Jungle.
14 मैल टी पॉइंटच्या सर्व्हिस मार्गावर कोळशाचा ट्रक पलटी, वाहतूक ठप्प. सर्व्हिस मार्गाची अवस्था दयनीय. उड्डाणपुलाच्या संथगती कामामुळे सर्व्हिस मार्गावर पावसाचे पाणी साचले, नागरिक त्रस्त. झेंडू कन्स्ट्रक्शनकडून पुलाचे काम संथ गतीने सुरू आहे. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. नागपूर अमरावती राष्ट्रीय महामार्ग व गोंडखैरी सावनेर मार्ग संगमावरील 14 मैल टी पॉइंटवर उड्डाणपुलाच्या संथगती कामामुळे शनिवारी सकाळी मोठी वाहतूक कोंडी झाली. सर्व्हिस मार्गावरील नाल्याच्या कडेला ट्रकचा टायर गेल्याने कोळशाने भरलेला ट्रक MH 18 BG 7179 पलटला. त्यामुळे काही वेळ संपूर्ण वाहतूक ठप्प झाली होती. झेंडू कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडे 1420 मीटर लांबीच्या उड्डाणपुलाचे काम असून ते अत्यंत संथ गतीने सुरू आहे. परिणामी रुग्णवाहिका, शालेय बस, नागरिक, प्रवासी यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. ट्रक पलटल्यानंतर दगडी कोळसा रस्त्यावर विखुरला गेला. त्यामुळे मोठमोठ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यामुळे शालेय विद्यार्थ्यांची बस व रुग्णवाहिका अडकून पडल्याने नागरिकांत प्रचंड संताप व्यक्त होत आहे. पावसाळा तोंडावर असताना सर्व्हिस मार्गाचे व नाल्याचे कामही अर्धवट अवस्थेत आहे. त्यामुळे सर्व्हिस मार्गावर पाणी साचून खड्डे पडले असून सर्व्हिस मार्गाची अवस्था दयनीय झाली आहे. स्थानिक व्यावसायिक, नागरिक व प्रवाशांनी उड्डाणपुलासह सर्व्हिस मार्गाचे व नाल्याचे काम तात्काळ पूर्ण करून वाहतूक सुरळीत करण्याची मागणी केली आहे. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद.